दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये the Indian public स्कूलमध्ये 15 ऑगस्टचा उत्सव देशभक्तीच्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन प्राचार्य एलिझाबेथ मेस यांनी केले. या कार्यक्रमाला दक्ष न्यूजचे संचालक आणि संपादक करणसिंग बावरी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी मान्यवरांच्या हस्ते हर घर तिरंगा मोहिमेत सहभाग नोंदवला. तसेच नागरिकांना घरोघरी तिरंगा वाटप देखील करण्यात आले. शाळेच्या अध्यक्ष व प्राचार्य एलिझाबेथ इवान मेसे, उपाध्यक्ष आणि शिक्षण तज्ज्ञ फेलेसिया इवान मेसे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गाण्यांवर नृत्य सादर करत सर्वांची मने जिंकली. शाळेची शिस्त, मुलांचे आरोग्य, गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि निसर्गरम्य वातावरण पाहून करणसिंग बावरी यांनी शाळेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास दक्ष न्यूजचे प्रतिनिधी विजय बागुल, आर्यन अमित निकुम, MD Swapnil भगवान कापडे, संचालक प्रशासक स्नेहा विनोद, शिक्षक, शिक्षिका आणि पालकवर्ग उपस्थित होते. शेवटी फिलिका इवन भम्मिनसे यांनी पालक आणि विद्यार्थ्यांचे मनपूर्वक आभार मानले. The Indian public स्कूलमध्ये देशभक्ती, उत्साह आणि ऐक्याचा संगम अनुभवायला मिळाला. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.